बीटीचं बोलवलेलं होत आणि त्याचा काय सिद्ध द्यायचा एम काय करायचं पी डब्ल्यू काय करायचं पी एम काय करायचं पीएम एमआयसी एम हायवे डी काही पैशाची अडचण नाहीये पी डब्ल्यू ला काही विधी लागणार आहे मला आता तळेगाव ते साकडच वैश्विक लागतो तर पहिल्या टप्प्यामध्ये मध्ये तुम्ही तरेगाव ते साकड हाता

आपल्या पीपी आप चिंचवडवरून आपल्या इमर्जन्सीमध्ये येताना दोन तीन फ्लाय ओव्हर करायच्या बद्दलच्या सूचना आणि या असते मला आज काही माझ्या सहकारी मित्रांनी सुचवलेले आहेत त्याबद्दल देखील मी त्याला मान्यता देण्याचं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण मी सकाळी बोलून त्याच्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं बरेच दिवसाचं लगेच काही ते होणार नाही पण काही दिवसात तुम्हाला ह्याच्यात मार्ग निघालेला दिसेल एम डी सीतले खड्डे आणि बाकीचे रस्ते आणि तिथले काही कामं होती ती पण वरची मंजुरीची अपेक्षा न करता ती मंजुरी मिळाली असं धरून त्यांना टेंडर काढायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं खूप तुम्ही त्रास सहन केला आहे तुम्ही सहनशीलता दाखवली पूर्वीचा आपला खेडचा परिसर नगरचा परिसर आणि त्याच्यानंतर झालेली आपली इंडस्ट्री मी आपल्याला सांगतो तुम्हाला आवडो किंवा न आवडत पण कदाचित आपल्याला नजीकच्या काळामध्ये साखर आणि या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिका करावी लागणार ला नाही आणि महानगरपालिका केल्याशिवाय आपल्याला अधिकचा निधी आणि बाकीच्या ज्या काही अंडरग्राउंड अंडरग्राऊंड ड्रेनेज स्टॉंग वॉटर जाण्याच्याकरताची व्यवस्था अशा अनेक बाबी असतात त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचे पैसे जायकाचे पैसे आणता येतात आपल्याकडं केंद्र सरकारचा निधी आणता येतो या प्रकारे आपल्याला ते करावं लागेल कदाचित काही न ते आवडेल काहीतरी आवडणार नाही परंतु मित्रांनो काळानुरूप निर्णय घ्यावे लागतात मी देखील राजकीय काम दे करताना ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे महानगरपालिका इथली होती नंतर नवी मुंबई महानगरपालिका झाली त्या जिल्ह्यात महानगरपालिका झाली त्या जिल्ह्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिका झाली तिथं पूर्वी आता भेडा तालुका झालाय जिल्ह्यात झाला पालघर पण वसई विरा महानगरपालिका झाली सहा सात महानगरपालिका झाल्या तसं आपल्या जिल्ह्यात पुढे पिरपी चिंचवड त्याच्यानंतर मला वाघवस्ती लोणी ताळो वाघोली मांजरी दोन्ही मांजरी त्या सगळ्या भागामध्ये इथं एक महानगरपालिका करावं लागेल कुरसुंगी औरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिरपी चिंचवड बंद की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका आणि एक महानगरपालिका आपल्याला आणि परिसर आहे त्या भागामध्ये करावं लागेल साधारण महानगरपालिका करण्याच्या करता पाच लाख महानगरपालिका करता येथे तुम्हालाही या सगळ्या भागातली लोकसंख्या किती झाली मी आता इथे साखर प्लॅन असे असुमार गुप्ताकडे आलेला आहे त्याला म्हटलं की तुम्ही मंजुरी द्या मी एकनाथराव शिंदे सर्वांची मदत घेतो अशा पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि ते मी आणि एकनाथराव असा मी सगळे मिळून राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला पुणे हा महत्त्वाचा जिल्हा देखील कुठं माग राहू त्याच्यामध्ये इथल्या स्थानिकांना पण रोजगार त्या ठिकाणी अडचणी येऊ नये करता असे अनेक खूप निर्णय आज आम्ही चर्चेच्या निमित्तानं घेतलेले असतात तुमच्याशी बोलून मला जाता जाता